दिवसेंदिवस आपल्या शेतातला सेंद्रिय कर्ब कमी होत चालला. हे कशामुळे होतंय तर आपण जे पिकाचं उत्पादन घेतो त्यानंतर आपले जे पिकाचे अवशेष असतात, वेस्टेज असतं, ते आपण जाळून टाकतो. त्यामुळे सेंद्रिय कर्ब जातो, त्याचबरोबर आपल्या मातीचं नुकसान होतं, पर्यावरणाचं नुकसान होतं, परिणामी आपल्या जमिनीची उत्पादकता कमी होते आणि आपल्याला उत्पन्न कमी मिळतं. तर याच्यामध्ये याच्यासाठीचा एक महत्त्वाचा उपाय म्हणून जो biochar आहे तो biochar च्या माध्यमातून आपण सेंद्रिय कर्बही वाढवू शकतो, जमिनीची सुपीकता टिकवून ठेवू शकतो आणि आपल्याला उत्पादनामध्ये वाढ आणि आपली माती आपल्याला वाचवता येईल. तर biochar म्हणजे नेमकं काय ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. तर biochar म्हणजे कमी ऑक्सिजन वातावरणामध्ये पायरोलिसिस पद्धतीनं तीनशे चारशे डिग्रीपेक्षा जास्त तापमानामध्ये लाकूड खत किंवा इतर सेंद्रिय पदार्थ त्या ठिकाणी जाळले जातात, त्यापासून जे तयार होतं त्याला आपण biochar म्हणतो. हे कोळशासारखं दिसतो परंतु हा कोळसा नसतो. कोळसा हा आपल्याला जवळपास तीनशे ते चारशे डिग्री पर्यंत जे जाळलं जातं त्याला आपण कोळसा म्हणू शकतो, परंतु पाचशे ते हजार डिग्रीच्या तापमानामध्ये ज्याला आपण गरम करतो त्याला आपण biochar असं म्हणतो. एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, पाचशे ते हजार सेल्सिअस मध्ये कमी ऑक्सिजनच्या वातावरणामध्ये पायरोलिसिस पद्धतीने हे बनवलं जातं, त्याच्यामुळे याचं biochar होतं. त्या तापमानामध्ये याचा biochar तयार होतो, त्याची राख तयार होत नाही. आणि ज्याला ऑक्सिजन दिला जातो आणि तो तीनशे डिग्री सेल्सिअस पर्यंत जरी तापमान दिलं तर मग त्याचा कोळसा होतो, हे लक्षात घ्या. biochar मध्ये स्कागोनल कार्बन रिंगचं उच्च प्रमाण असतं, तर ते काय करतं, जमिनीतले जे काय पोषक तत्व आहेत, खनिजे आहेत ते स्थिर ठेवण्यामध्ये आणि टिकून ठेवण्यामध्ये आपल्याला मदत करतं. त्यानंतर याचे फायदे काय काय आहेत आपण जाणून घेऊ. त्याच्यामध्ये पहिला फायदा, मातीची सुपीकता सुधारते, यामुळं वनस्पतीच्या वाढीला हे उत्तेजना देतं. त्यानंतर रासायनिक खतांची गरज कमी करतं. मातीत सूक्ष्मजीवांचे biochar मुळे जे आयुष्य आहे ते वाढतं, परिणामी कार्बन साठा सुद्धा वाढतो. त्यानंतरच याचं अनेक त्याचे फायदे आहेत. त्यानंतर आहे biochar माती कशी सुधारतं, तर कडकपणा जो आहे आपण हल्ली बघतो की आता रासायनिक खताच्या वापरामुळं आपली शेती इतकी कडक झालेली आहे की पहिले आपण बैलानं नांगरणी करायचो आणि आपण त्या ढेकळांवरनं चालायचो, अनवाणी पायानं चालायचो, ते ढेकळं रुतायचे नाहीत. आता ढेकळे इतके कडक झालेत की ते पार पंचेचाळीस साठ एच पीच्या ट्रॅक्टरनं सुद्धा फुटत नाहीत आणि त्याच्यावरनं आपण जर चालायला गेलो तर पाय चिरण्याची भीती असते. हे कशामुळे झालं तर सेंद्रिय कर्ब कमी झाला त्याच्यामुळे झालेलं आहे. जमिनीमध्ये सेंद्रिय कार्बनचं प्रमाण कमी झालं, जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ कमी झालेत, जमिनीमधले आमचे मित्र कटक कीटक कमी झालेत, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे जो कडकपणा आहे तर तो कडकपणा तो कमी करतं, मातीमध्ये हवा खेळती ठेवतं, खराब झालेल्या मातीला परत सुपीक करतं. त्यानंतर biochar चे प्रकार म्हणजे कशापासून आपण त्याला बनवू शकतो, एक आहे कृषी कचरा आहे, तांदूळचा भुसा आहे, कागदी उत्पादनं आहेत, शेतातील जे आपल्या पिकाचं वेस्टेज मटेरियल आहे त्याच्या माध्यमातून आपण हे तयार करू शकतो. biochar मध्ये कोणकोणते घटक आहेत तर त्याच्यामध्ये कार्बन आहे, हायड्रोजन आहे, सल्फर आहे, ऑक्सिजन आहे, नायट्रोजन आहे, तसेच राखेच्या अंशातील खनिजे यासारख्या घटकांनी ते बनलेलं असतं. आता भौतिक गुणधर्म काय आहे, तर बायोचारमुळे मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये पाणी टिकून ठेवायला मदत होते आणि याचं प्रमाण एकरी किती असावं, तर ते पाच टन असावं. याचा वापर लागवडी आधी करायचा आहे आपल्याला, जसं आपण कंपोस्ट, गांडूळ खत वगैरे आधी भरतो, बेसल डोस आपण ज्या टायमाला टाकतो त्या टायमाला किंवा त्याच्या आधी आपल्याला याचा वापर करायचा आहे. biochar आणि राख याच्यामध्ये फरक आहे. जेव्हा आपण तीनशे डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाला ऑक्सिजन देऊन जो काय तापमान देतो त्यावेळेस राख तयार होते, परंतु तापमाना कमी तापमानामध्ये किंवा कमी ऑक्सिजनमध्ये जेव्हा आपण हे करतो तेव्हा त्याला आपण biochar म्हणतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर हे कसं बनवायचं, तर हे बनवण्यासाठीच्या मशिनरी वेगवेगळ्या आहेत, त्या तुम्हाला यूट्यूबला, गुगलला त्याची माहिती मिळून जाईल किंवा तुम्ही तुमच्या कृषी सहाय्यकांना, तालुका कृषी अधिकाऱ्यांना याबद्दल विचारू शकता, ते तुम्हाला अधिक मार्गदर्शन करू शकतील. पण नेमका हा biochar विषय काय आहे हा शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे आणि अशी मला सूचना आली होती एका तालुका कृषी अधिकाऱ्यांकडनं, तर मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.